भिवंडी शहरातील भंडारी चौक नारपोली येथे युवा शक्ती मित्र मंडळ यावर्षी आपले 15वे वर्ष साजरे करत आहे आणि या निमित्ताने 15 आणि 16 ऑगस्ट 2025 रोजी भव्य श्री कृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले जात आहे. आकर्षक गोविंदा पथक, सांस्कृतिक कार्यक्रम आणि धार्मिक विधीचा समावेश असेल. या प्रसंगी रवींद्रजी चव्हाण, गणेश नाईक, कपिल पाटील, महेश चौगुले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. तसेच यशवंत टावरे आणि सुनीता यशवंत टावरे या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून उपस्थित राहतील. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे भोजपुरी लोकप्रिय कलाकार आणि प्रसिद्ध गायक त्यांच्या सादरीकरणाने वातावरण अधिक मनोरंजक बनवतील. या कार्यक्रमाच्या मुख्य मार्गदर्शक समितीमध्ये रवी सावंत, रमेश चौधरी, गोपाल नाईक यांच्यासह अनेक स्थानिक नेते आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा समावेश आहे. युवा शक्ती मित्र मंडळाच्या वतीने भिवंडी शहरवासियांना या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि या श्रीकृष्ण जन्मोत्सव आनंद घ्यावा असे आवाहन केले आहे. गोविंदा पथकासाठी मोफत वैद्यकीय रुग्णवाहिका आणि पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
नमस्कार, प्रणाम। मैं हूँ प्रियंका महाराज और मैं आ रही हूँ दही हंडी के शुभ अवसर पे भिवंडी के पावन धरती भंडारी कंपाउंड में आप लोग से मिलने आ रही हूँ भिवंडी के इस प्रोग्राम में। और जिन्होंने मुझे इनवाइट किया है उनका नाम है यशवंत टावरे जी, जो कि बहुत अच्छे नगर सेवक हैं और बैनर है आरके स्टूडियो। तो दिल से धन्यवाद आप सभी को। Thank you so much.
मैं संचिता बनर्जी, मैं इस दही हांडी के शुभ अवसर पे आप सभी से मिलने आ रही हूँ भिवंडी के पावन धरती भंडारी कंपाउंड में। मेरा सौभाग्य है कि मिस्टर यशवंत तावड़े जी ने मुझे इस शुभ अवसर पे आमंत्रित किया। वो एक बहुत ही अच्छे नागर सेवक है, उससे भी अच्छे इंसान है। बैनर है आरके स्टूडियो। तो धन्यवाद आप सभी को। आप सभी से मिलने के लिए मैं बहुत ही उत्साहित हूँ। और यशवंत जी, आपको मेरा नमस्कार।
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। नमस्कार, आप सभी को श्रुति झा का प्यार भरा नमस्कार, प्रणाम, नमस्ते। मैं आ रही हूँ 15 अगस्त 2025 को जन्माष्टमी के शुभ अवसर पर भिवंडी के भंडारी चौक में, भिवंडी के भंडारी चौक में बहुत ही सुंदर सुंदर भजन की प्रस्तुति लेकर मैं आप सभी का मनोरंजन करने आ रही हूँ भिवंडी में भंडारी चौक में, जो कि नगर सेवक श्री यशवंत टावरे जी की तरफ से आयोजित किया गया है। ये नगर सेवक श्री यशवंत जी बहुत ही अच्छे इंसान हैं, बहुत ही अच्छे व्यक्तित्व हैं, तो इन्होंने बहुत ही सुंदर कार्यक्रम, भजन के कार्यक्रम का आयोजन किया है वहाँ पर भिवंडी में और यह कार्यक्रम श्री अनिल जायसवाल एंटरटेनमेंट की तरफ से प्रस्तुत किया गया है। तो आप सभी लोगों से मेरा नम्र निवेदन है कि भारी से भारी संख्या में वहाँ जरूर पधारे और मुझे अपना प्यार और आशीर्वाद दे। तो
कृष्णा, नमस्कार, प्रणाम। मैं आस्था सिंह और मैं आ रही हूँ 16 अगस्त को मुंबई भिवंडी के भंडारी चौक पर दही हांडी के शुभ अवसर पर नगर सेवक श्री यशवंत टावरे जी के कार्यक्रम में, which is presented by Anil Jaiswal Entertainment.
नमस्कार, मी वंदना पांचाळ. येत्या 16 ऑगस्टला भिवंडीच्या भंडारी चौकात मी येते दहीहांडी उत्सवानिमित्त रंगारंग कार्यक्रम घेऊन. मराठी आणि हिंदी गाण्यांचा कार्यक्रम असणारा हा अनिल जयस्वाल प्रेझेंट एंटरटेनमेंट कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत. नगरसेवक यशवंत टावरे यांचे खूप खूप आभार आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल. आम्ही उत्सुक आहोत तुमचं मनोरंजन करण्यासाठी. दहीहांडी उत्सव हा जल्लोषात साजरा करूया. तुम्हीही नक्की या.
हाय फ्रेंड्स, आप सभी को आपके चहेता अभिनेता अविनाश शाही का सादर प्रणाम। आज मुझे बेहद खुशी हो रही है बताते हुए कि मैं आ रहा हूँ दही के शुभ अवसर पे भिवंडी के पावन धरती पे भंडारी कंपाउंड में। तो हम सब मिलते हैं दही हांडी के दिन भंडारी कंपाउंड में, खूब धमाल करते हैं। मुझे बेहद खुशी हो रही है कि हमारे आदरणीय नगर सेवक भिवंडी के यशवंत टावरे जी ने मुझे इस मंच पे अनुबंधित किया। तो आप सब अपना ढेर सारा प्यार, दुलार, आशीर्वाद दीजिए हमारे नगर सेवक साहब को और बैनर आरके स्टूडियो को। तो मिलते हैं हम लोग दही हांडी के दिन और खूब धमाल करते हैं। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भोजपुरी।
आत्ता आमच्या या भंडारी कंपाऊंडच्या दहीहंडीला 15 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 15 ऑगस्टच्याच दिवशी, म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे की 15 ऑगस्ट आणि दहीहंडीचे प्रोग्राम हा एकाच तारखेला आलेले आहेत. त्याच्यामुळे आमचा एक उत्साहच आहे की 15 वर्ष पण होत आहेत, तर खूप चांगल्या प्रमाणात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि यावर्षी महिलांना मी महिला पथकाला आवाहन करेन की त्यांनी जास्तीत जास्त पथकं इकडे भंडारी कंपाऊंडला भेट द्यावी, कारण यावर्षी महिलांना थोडं जास्त प्राधान्य द्यायचा आमचा पण प्रयत्न आहे. कारण का आम्ही इथे एक महिला पथक स्पॉन्सर केलेलं आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस पण चालू आहे मुलींची. त्यांना जे पण लागते साहित्य ते आम्ही देतोय. आणि त्याच्यानंतर त्या महिला पथकाचं नाव पण आम्ही अहिल्याबाई असं ठेवलं आहे, कारण त्याच्यासाठी पण एक कारण आहे की अहिल्याबाई होळकरांची ही 300वी शताब्दी आहे आणि मग त्याच्यासाठी आमचं हे नवीन पथकाचं नाव पण मी अहिल्याबाई असंच ठेवलेलं आहे. तर चांगल्या प्रकारचे आमच्याकडे कार्यक्रम होतात, तर सगळ्यांनी हजेरी लावा हेच मी आवाहन सगळ्यांना करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही यावर्षी आमच्या हा मंडळाला, युवाशक्ती मित्र मंडळाला 15 वर्ष होत आहेत आणि 15 ऑगस्ट हा दिवस आम्हाला पहिल्यांदा मिळाला आहे आणि 15 ऑगस्टच्या दिवशी आणि 16 तारखेला हे 2 दिवस इथं उत्सव साजरा केला जातो आहे. ही आमची परंपरा आहे की 2 दिवस आमचा उत्सव असते. कृष्ण जन्माष्टमी 15 तारखेला आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला. तर ह्या टायमाला भरपूर असे आम्ही भोजपुरी कलाकार बोलवले आहेत आणि खूप मनोरंजनाचे सगळे प्रोग्राम ठेवले आहेत. आणि मी खास करून सगळ्या मंडळांना आवाहन करेन की या टायमाला आपल्या इथे सेफ्टी बेल्टचा पण उपयोग केला जाईल. तर सगळ्यांनी मोठ्या मोठ्या मंडळांनी सुद्धा यावा. तर दरवर्षी आमच्याकडे जवळजवळ 80 मंडळ हजेरी लावतात. या टायमाला 100 यावीत अशी आमची अपेक्षा आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहीहंडी उत्सवामध्ये काही नियमावली मंडळांची असते, तर तुमच्यामध्ये काही नियमावली, अटी वगैरे काही आहेत?
आमची नियमावली जी असते, जे थर लावतील त्यांना नेहमीप्रमाणे आमच्या इथं थोडीसुद्धा पार्सलिटी केली जात नाही, कारण की कोणीही असो ते सगळे आम्हाला समानच आहेत आणि जे जास्त थर लावतील त्यांच्यासाठी ती दहीहंडी दिली जाईल. जर का दरवेळेस 7 थर लावतात, 8 अजूनपर्यंत इथे कोणी लावले नाही, तर जो जास्त थर लावेल त्यांच्यासाठी हा पूर्णपणे बक्षीस असेल.
महिलांसाठी काय मुख्य आकर्षण राहणार आहे का?
हा, महिलांसाठी इथेशी जास्त प्राईज दिली जाईल, कारण का ज्या प्राईजपेक्षा जास्त प्राईज मिळेल त्यांना.
दहीहंडी उत्सवासाठी कितीची दहीहंडी आहे?
जवळजवळ ही 20 लाखापर्यंतची दहीहंडी असते. हा प्राईज सगळ्यांना वाटून दिला जातोय. आम्ही दरवर्षी 1,00,111 हा आकडा ठेवला आहे आणि चांगल्या ट्रॉफी.